जय शिवाजी. बिना परमिशन क्या है, पुलिस का कहना है आप लोग को अनुमति नहीं थी.
राग नाही, पण आमच्या आमच्या मातृभाषेवरती प्रेम आहे. आमच्या स्वतःच्या मातृभाषेवरती प्रेम करणं गुन्हा आहे का? हे कुठलं क्राईम आहे का? मला समजत नाही. आपल्या स्वतःच्या मातृभाषेसाठी, आपल्या आईसाठी जर आपण उभे आहोत तर याच्यासाठी आम्हाला असं असं म्हणजे जसं की आम्ही कुठेतरी आतंकवादी आहोत अशा पद्धतीने आम्हाला धरतायत. हे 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 एकदम चुकीचं आहे. कुठली संघटना नाही साहेब, सिंपल मराठी माणूस आहे, सिंपल मराठी माणूस आहे, कुठली संघटना नाही.
आम्ही फक्त मराठी माणूस म्हणून आलेलो आहोत इथे.
आम्ही तेच आम्हाला समजत नाही, आम्हाला समजत नाही की आम्हाला म-
प्रज्ञेसाठीच काम करत आहे, मराठी माणसासाठी काम करत नाहीये. हा,
व्यापाऱ्यांना परवानगी होती का? नव्हती ना. आता शांततेत परवानगी द्यायला हवी होती ना. शांततेत मोर्चा निघाला होता फक्त. का नाही परवानगी दिली गव्हर्नमेंटने?
हो, काढलाच असता. आम्ही शांततेतच चाललं होतं आमचं सगळं.
मोर्चा शांततेतच होता, मोर्चा शांततेत होता.
आम्ही आम्ही स्वतः निवेदन पण दिले होतं.
त्या ठिकाणी सर्वांनी जायचं आहे.